Sathiya deal a love story भाग पाच. राहुलही तिला बघून हसत असतो. रात्रीची तयारी जोरात चालू होती. आजचं सगळं जेवण अंजलीने बनवलं होतं. दारात रांगोळी काढली होती. वीर आणि अभिजित सगळी तयारी करत होते. दहा फूट उंच होडी बांधली होती. अंजली आवरायला रूममध्ये येते. मस्त तयारी करून ती राहुलसाठी कपडे काढून ठेवते आणि खाली येते. माही म्हणाली, वा अंजू, खूप सुंदर दिसतेस आज. आज ना जेजूचं काही खरं नाही. अंजली म्हणाली, गप्प, पण तुलाही बघून आज नक्कीच कोणाची तरी विकेट जाईल. वीर म्हणतो, हिला बघून कोणाची विकेट जाईल की नाही ते नाही माहिती, पण हिला हडल समजून लोक घाबरून पडतील हे मात्र नक्की. माही म्हणाली, you I will kill you. Veer म्हणतो, वाचवा वाचवा, हडल आडी हडल, ती मला मारून टाकेल. तिला चिडवत माही त्याला मारायला धावते. अंजली दोघांना असं भांडताना बघून हसत असते. राहुल ही खाली येतो. अंजलीला असं हसताना बघून राहुलची तर विकेटच जाते. त्यात ती आज खूपच सुंदर दिसत असते. तिने आज हिरव्या रंगाची पैठणी, त्यात लाल रंगाचं ब्लाऊज, केसांचा आंबाडा, हातात हिरवा चुडा, त्यात सोन्याच्या बांगड्या, गळ्यात सोन्याचा हार, मोठं मंगळसूत्र, नाकात नथ, कपाळावर टिकली आणि हलकासा मेकअप, ओठांवर लाल लिपस्टिक. बस. आपला राहुलही काही कमी हँडसम दिसत नव्हता. येलो कलरचा कुर्ता, त्या ज्यात त्याचे हाताचे मसल्स उठून दिसत असतात आणि व्हाईट पायजमा, हातात रिस्ट वॉच. आजी म्हणाल्या, अंजू बाळा, झाली का तयारी पूजेची? अंजली म्हणाली, हो आजी, चला जाऊया. सगळे बाहेर जमतात. अंजली होळीची पूजा करते. मग ती पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते. दोघे जोडीने पूजा करतात. राहुल आणि अंजली होळी पेटवतात. होळी पेटताच वीर म्हणतो, होळी रे होळी पुरणाची पोळी. अंजली तांब्यातील पाणी टाकत एक फेरी मारते. या वर्षीची होळी खूप छान झाली होती. राहुलला आज होळीला आलेलं बघून भोसले फॅमिली खूप खुश असते. सगळे पुरणपोळीवर ताव मारतात. अंजली सगळं आवरून रूममध्ये येते. अंजली म्हणाली, अहो thank you. Rahul म्हणतो, thank you तर मी तुला बोललो पाहिजे. आज तुझ्यामुळे मला माझ्या फॅमिलीला हॅपी बघता आलं. अंजली म्हणाली, अहो उद्या मला धुलिवंदनच्या कार्यक्रमाला जायचं आहे, जाऊ का? मी नाही म्हणत होते पण सगळे मागे लागले, मला नाही म्हणता आला ना. राहुल म्हणतो, कोणाकडे जायचं आहे आणि कोण कोण आहे सोबत? अंजली म्हणाली, मीतकडे जायचं आहे आणि सगळे आहेत, माही पण आहे सोबत, जाऊ का मी थोडा वेळ? राहुल म्हणतो, ठीक आहे जा. अंजली नाईट ड्रेस घालून बेडवर झोपायला येते. राहुलही येतो. अंजली दिवसभरच्या दगदगीमुळे झोपून जाते. राहुल ती झोपली आहे बघून नेहमीसारखं तिला जवळ खेचून तिला मिठी मारून झोपून जातो. सकाळी आंघोळ करून केसांना तेल लावून सागरवेणी बांधते. अंजली खाली येत सगळ्यांना बाय करत माहीसोबत निघून जाते. अंजली आणि माही मीतच्या घरी पोचतात. मीतच्या घरी बरीच गेस्ट आलेली असतात.
काही बिझनेसमधलेही असतात. नकुल, अंजित, मिताली, नव्या आणि जोशना त्यांना भेटून येऊन भेटतात. अंजली म्हणाली, हॅपी होली सगळ्यांना. सगळे एकसाथ म्हणाले, हॅपी होळी. मीत म्हणतो, चला मी तुमची ओळख माझ्या आई पप्पांसोबत करून देतो. नव्या म्हणाली, तुझा दादा नाही दिसत आहे कुठे? मीत म्हणतो, तोही येईलच इतक्यात. मीत त्याच्या आई पप्पांची ओळख करून देतो. नव्या, मिताली आणि जोशना रंग लावण्यासाठी उत्सुक असतात, पण अंजलीला मुळीच इच्छा नव्हती. नव्या तिच्या दिशेने कलर घेऊन येत होती. अंजली म्हणाली, नव्या नको, तुम्ही खेळा ना, मी फक्त बघते. नव्या म्हणाली, असं कसं सोडू आज, तुला तर कलर लावणारच मी. नव्या आणि बाकीचे जण तिला कलर लावणार की ती तिथून पडायला लागते. सगळे तिच्या मागे पडत असतात. ती मागे बघत असताना ती समोरील एका व्यक्तीला आदळते. ती पडणारच की ती व्यक्ती तिला कमरेला धरून स्वतःजवळ खेचतो. तो तर तिच्याकडे एकटक बघतच होता. अंजलीने घाबरून डोळे बंद केलेले असतात. आपण पडलो कसं नाही म्हणून ती डोळे उघडले तर ती एका व्यक्तीच्या बाहूत असते. ती पटकन बाजूला होते. अंजली म्हणाली, सॉरी मिस्टर, माझं लक्ष नव्हतं. तो तर ती काय बोलते याच्याकडे लक्षच नव्हतं. तो तर तिच्यात हरवला होता. मी त्याच्याजवळ येत म्हणतो, ब्रो, हे माझे कॉलेज फ्रेंड्स नकुल, अजित, नव्या, मिताली, जोशना, माही आणि अंजली, आणि हा माझा ब्रो अमर. सगळे म्हणतात हॅलो. अमर म्हणतो हॅलो. सगळे होळी पार्टी एन्जॉय करा. सगळे बोलत असतात, पण अंजली अवघडल्यासारखी उभी होती. सगळे बोलत असतात की सगळीकडे कुजबूज सुरू झाली होती. कोणीतरी मोठी व्यक्ती आली होती. मिताली ओरडून म्हणाली, हे बघा कोण आला आहे, चक्क राहुल भोसले. जोशना म्हणाली, हो ना, बघ ना किती हँडसम दिसत आहेत ते, वाव. हे सगळं ऐकून अंजलीला राग येत असतो. तिच्या मनात अंजली म्हणाली, हे पण ना कोणी सांगितलं होतं एवढं चांगलं तयार होऊन यायला इथे, जाऊ दे मला काय. अमर राहुल जवळ जात त्याच्याशी बोलायला लागतो. Hi Rahul, nice to meet you. Rahul Rahul म्हणतो, हाय अमर, किती दिवसांनी आपण भेटतो आहोत, मग कसं चालू आहे बिझनेस? अमर म्हणतो, मस्त, पण तू काय बाबा बिझनेस वर्ल्डचा डॉन आहेस, कोणीच तुझ्या पुढे टिकत नाही. बरं मी ऐकलं आहे तू लग्न केलं आहेस म्हणून. राहुल म्हणतो, हो केलं आहे, पण सध्या कोणाला सांगितलं नाही, वेळ आल्यावर सांगेल तुला. माझं सोड, तुझं सांग, तू कधी करतो आहेस लग्न? अमर म्हणतो, तुला सांगू का, अजूनपर्यंत असं कोणी भेटलंच नाही की प्रेम करावं, पण आज माझ्या आयुष्यात एका मुलीने एंट्री केली आहे. खूप सुंदर आहे यार ती, आणि तेवढीच निरागस. राहुल म्हणतो, कोण आहे ती मुलगी? आज भेटली म्हणजे इथेच असेल ना ती? अमर म्हणतो, हो ती बघ मीतच्या बाजूला उभी आहे ती. काय काय नाव आहे रे तिचं? हां, अंजली. राहुल अंजलीचं नाव ऐकताच कपाळावर आठ्या पडतात. त्याला खूप राग येत असतो. त्याला माहीत होतं अंजली याच पार्टीला आली आहे असं म्हणून.
म्हणून तर साहेब आले होते ना पार्टीत. पण अमरला ती आवडते हे ऐकताच तो संतापला होता, पण कंट्रोल करतो. राहुल म्हणतो, काय गरज आहे हिला एवढं हसायची? एवढं कशाला चांगलं तयार होऊन यायचं? आपलं लग्न झालं आहे हे विसरली का ही? मंगळसूत्र पण नाही घालत वाटतं हिने. मला नाही आवडत तिच्याकडे कोणी बघितलेलं. सगळे खेळत असतात. अंजली ही बाजूला येते. तेवढ्यात तिला कोणीतरी खेचून साईडला घेऊन जातो. तिथे कोणी नाही. अंजली म्हणाली, तुम्ही घाबरले ना मी? असं कोणी आणतं का? आपल्याला कोणी बघितलं तर उगाच प्रॉब्लेम होईल ना. तुम्हाला माहीत आहे ना इथे कोणाला माहीत नाही आहे आपण नवरा बायको आहोत म्हणून. राहुल म्हणतो, काय प्रॉब्लेम होणार आहे? एवढंच आहे, सगळ्यांना कळेल आपल्याबद्दल. मला फरक नाही पडत, समजलं? अंजली म्हणाली, अहो सोडा ना, जाऊ द्या ना मला. कोणी येईल ना, आपण घरी गेल्यावर बोलू ना निवांत. घाबरून म्हणते. राहुल म्हणतो, पाच मिनिटात बाहेर ये, आपण घरी जातोय आणि मी विचारत नाही आहे, सांगतो आहे. राहुल निघून जातो. अंजली म्हणाली, यांना काय झालं अचानक? त्यांच्याकडे बघून वाटत होतं हे खूप चिडले आहेत. आज माझं काही खरं नाही बाबा. अंजली ही निघून जाते, पण त्या दोघांना एकत्र कोणीतरी बघितलं होतं. कोण असेल ती पुढे व्यक्ती पुढे बघू. अंजली माहीला मेसेज करून राहुल सोबत घरी निघून जाते. राहुल रागात रूममध्ये निघून जातो. त्याच्या मागे अंजलीही जाते. अंजली म्हणाली, यांना काय झालं अचानक? कधी काय वागतील सांगता येत नाही. अंजली विचार करत असते की राहुल आंघोळ करून बाहेर येतो. तो बाहेर येताच ती आंघोळीला जाते. राहुल म्हणतो, मी का चिडलो तिच्यावर? मला नाही आवडलं अमरने तिच्याकडे बघितलेलं. अंजली आंघोळ करून बाहेर येते. तिच्या बॉडी वॉश आणि शॅम्पूच्या वासाने राहुल तिच्याकडे खेचला जात होता. तो उठून तिच्या मागे येऊन उभा राहतो. अंजली म्हणाली, तुम्ही नेहमी माझ्या मागे का येऊन थांबतात? बाजूला व्हा ना तुम्ही. अंजली बोलत असते, पण राहुलचं तिच्या बोलण्याकडे लक्षच नसतं. तो तिच्या हाताला धरून चेंजिंग रूममध्ये घेऊन जातो. अंजली घाबरून त्याच्याकडे बघत असते. तो तिचे केस कानामागे टाकत तिच्या ओठांवर झुकतो. ती घाबरून डोळे बंद करते. तो तिला किस करणारच की अंजली त्याला धक्का देत बाजूला होते. राहुल म्हणतो, विचारही करू नकोस लांब जाण्याचा, मग मी काय करेल माझं मलाच माहिती नाही. अंजली म्हणाली, काय करताय तुम्ही? सोडा मला, जाऊ द्या. अंजली तिथून निघतच असते की राहुल तिच्या ओठांवर ओठ टेकवत तिला किस करायला लागतो. तो तिला पॅशनेटली किस करत असतो. ती त्याला लांब करण्याचा प्रयत्न करत असते, पण तो तिला सोडतच नसतो. तो तिला सोडत नाही म्हटल्यावर ती त्याच्या ओठाला चावून देते. राहुल म्हणतो, तू मला चावलीस का? अंजली म्हणाली, मग असं कोणी किस करतं का? तुम्ही मला न विचारता किस करतात. राहुल म्हणतो, मी करतो असं किस, माझी मर्जी, मला कोणाच्या परवानगीची गरज नाही. अंजली म्हणाली, हम्म, किसचा बराच अनुभव आहे तुम्हाला नाही का? किती मुलींना किस केलं आहे आतापर्यंत? राहुल म्हणतो, ए मी काय तुला इम्रान हाशमी दिसतो का असं कोणालाही किस करायला?
अंजली म्हणाली, तुम्ही कोणी का असेना पण मला तुम्ही किस करायचं नाही, समजलं? अंजली रागात निघून जाते. राहुल ती गेली त्या दिशेने दात ओठ खात बघत असतो. असेच दिवस जात असतात. अंजलीही कॉलेज चांगलं चालू होतं, पण अजित तिच्याशी नीट बोलत नव्हता हे तिला जाणवलं, म्हणून ती त्याच्याशी बोलायला ठरवते. मिताली म्हणाली, चला ना सगळे क्लासमध्ये जाऊ. माही म्हणाली, हम्म चला. अंजली म्हणाली, मी जरा लायब्ररीत जाऊन येते, अजित तूही चल ना माझ्यासोबत. अजित म्हणतो, मी नंतर येतो. अजित काही बोलणार की अंजली त्याच्या हाताला धरून घेऊन जाते. ती त्याला गार्डनमध्ये घेऊन येते. अंजली म्हणाली, अजित काय झालं आहे? काही दिवसा दिवस झाले बघते आहे तू नीट बोलत नाही आहेस माझ्याशी, माझं काही चुकलं आहे का? अजित म्हणतो, आता तू ट्रस्टची बायको आहेस म्हटल्यावर जरा विचार तर करावा लागेल ना. अजित असं बोलताच अंजली त्याच्याकडे चमकून बघते. अंजली म्हणाली, पण तुला कसं कळलं मी कोण आहे असं? अजित म्हणतो, होळीची पार्टी होती ना त्या दिवशी तुझं आणि मिस्टर राहुल भोसलेचं बोलणं ऐकलं होतं. त्यांचं बोलणं ऐकणारा अजित होता. काय एवढी मोठी गोष्ट लपवलीस सांग ना. अंजली म्हणाली, मला नव्हतं सांगायचं मी राहुल भोसले यांची बायको आहे असं, आणि मी सांगितलं असतं ना तर कोणीच माझ्याशी मैत्री केली नसती. मला स्वतःची ओळख आवडते म्हणून नाही सांगितलं मी. अजित म्हणतो, तू रडू नकोस प्लीज, आपण ही गोष्ट सगळ्यांना सांगूया. अंजली म्हणाली, नाही, तू हे कोणालाच सांगायचं नाही, हे फक्त आपल्यात राहील. हं? अजित म्हणतो, बरं नाही सांगत, माझ्या बहिणीसाठी एवढं करूच शकतो, समजलं? अंजली म्हण म्हणती, हो ना माझा लाडका भाऊ, त्याचे गाल ओढत. सगळे त्यांना येऊन जॉईन होतात. मीत अजितला म्हणतो, काय रे अजित, तुझ्या डोळ्यात पाणी का? अजित म्हणतो, आज माझ्यात आणि अंजलीत मैत्री नाही, अजून एक नातं तयार झालं आहे. जोशना म्हणाली, ए कोणी कोणाला प्रपोज केलं? जोशना असं बोलताच अंजली आणि अजित हसायला लागतात. नकुल म्हणाला, तुम्हाला वेड लागला आहे का हसायला? अजित म्हणतो, एक मुलगा आणि एक मुलगी यांचं नातं फक्त गर्लफ्रेंड आणि बॉयफ्रेंड एवढंच असतं का? नव्या म्हणाली, म्हणजे आम्हाला समजेल असं बोलशील का जरा? अंजली म्हणाली, आमचं नातं बदललं आहे, पण एक भाऊ आणि एक बहीण म्हणून समजलं. माही म्हणाली, मग आज एक नवीन नात्यासाठी पार्टी तर झालीच पाहिजे ना? सगळे माहीच्या म्हणण्याला दुजोरा देतात. सगळे कॅफेमध्ये जातात. मिताली म्हणाली, काय ऑर्डर करायची आहे सांगा. अंजली म्हणाली, सगळ्यांना ग्रिल सँडविच आणि कोल्ड कॉफी. तू एकटी नको जाऊस, मीही येते. अंजली आणि मिताली ऑर्डर आणायला जातात. ते घेऊन येत असतात. अंजलीचा धक्का एका व्यक्तीला लागतो. तिच्या हातातील कॉफी त्याच्या ब्लेझरवर सांडते.
ती व्यक्ती म्हणतो, दिसत नाही का? समोर बघून चालत जा ना, सगळी कॉफी सांडली ब्लेझरवर. अंजली म्हणाली, सॉरी सॉरी मिस्टर, चुकून झालं. व्यक्ती म्हणतो, काय चुकून हा? तो व्यक्ती अंजलीला बघताच शांत होतो. मगांपासून त्याने तिच्याकडे बघितलंच नव्हतं. अंजलीचंही लक्ष त्याच्याकडे नव्हतं. ती त्याच्या ब्लेझरची साफ करत होती. व्यक्ती म्हणतो, मिस अंजली. अंजली त्याच्याकडे बघते. त्याला बघून म्हणाली, तुम्ही? समोरील व्यक्ती अमर असतो, जो कॅफेमध्ये आलेला असतो. अमर म्हणतो, हो मीच, माझं काम होतं म्हणून आलेलो होतो. अंजली म्हणाली, सॉरी मिस्टर अमर, माझं लक्ष नव्हतं. अमर म्हणतो, मी तेव्हाच माफ करेल जेव्हा तुम्ही माझी फ्रेंडशिप मान्य कराल. अंजली म्हणाली, ओके फ्रेंड्स, हात पुढे करत. अमर म्हणतो, फ्रेंड्स. अंजली म्हणाली, चला मग आज आमच्यासोबत. अंजली त्याला सगळ्यांना भेटायला घेऊन येते. तो दिसताच मीत म्हणतो, भाई तू इथे? अमर म्हणतो, हो माझं काम होतं इथे म्हणून आलो होतो, पण माझी आणि मिस अंजलीची टक्कर झाली आणि आज आमच्यात फ्रेंडशिप झाली. नव्या म्हणाली, वाह मग मस्त आहे, तुम्ही पण आम्हाला जॉईन व्हा. अमर म्हणतो, नक्कीच झालो असतो, पण मला आता मीटिंग आहे राहुल भोसलेबरोबर आणि त्याला उशीर झालेला चालत नाही. राहुलचं नाव ऐकताच अंजलीला ठसका लागतो. अमर काळजीने पटकन तिला पाणी देतो. सगळे त्याच्याकडे शॉक लागल्यासारखे बघत असतात. तो ओशाडून बाजूला होतो. अजित म्हणतो, तू ठीक आहेस ना अंजली? अंजली म्हणाली, हम्म मी ठीक आहे. अमर म्हणतो, चला मी येतो. सगळे त्याला बाय करतात. तोही इच्छा नसताना निघून जातो. बाकी सगळेही घरी निघून जातात. अंजली घरी येताच तिला आत्या आत्याबाई किरणला म्हणाल्या, काहीही करून हिला या घरातून घालवायला हवं. जोपर्यंत ही मुलगी या घरात आहे ना तोपर्यंत तू या घरात सून बनून येणार शक येऊ शकणार नाही. किरण म्हणाली, आजी मलाही राहुल हवा आहे, त्यासाठी वाटेल ते करायला मी तयार आहे. तिला या घरातून नाही या जगातून जावं लागेल. आज अंजली कॉलेजला जाण्यासाठी आवरत होती की तिचा फोन वाजतो. अंजली बोलून सासूबाईंच्या रूममध्ये येते. अंजली म्हणाली, आई येऊ का? आई म्हणाल्या, ये ना बाळा. अंजली म्हणाली, आई मला ना बांद्राला जायचं होतं, आज थोडी इमर्जन्सी आली आहे, जाणं ना खूप गरजेचं आहे. आई म्हणाल्या, जा ना मग बाळा, गाडी घेऊन जा जाताना. आणि राहुलला सांगितलं आहेस का? अंजली म्हणाली, नाही आई, त्यांना मी नंतर सांगेल, जाऊ ना मी, एक दोन दिवसात वापस येईल. आई म्हणाल्या, हो जा, नीट जा आणि पोचली की फोन कर. अंजली रूममध्ये येते. दोन तीन दिवसाचं सामान भरते, गाडीत बसून निघून जाते. ती राहुलला मेसेज करून ठेवते, पण राहुल मीटिंगमध्ये असल्यामुळे तो वाचत नाही. अंजली बांद्राला पोचते. तिची गाडी एका चाळीसमोर येऊन थांबते.
त्या चाळीत तिचे काका काकू आणि त्यांची मुल मुलं राहत होती. अंजली घरात येते. घर बघूनच कळत होतं त्याची हालत काय आहे. तिला आलेलं बघून तिची काकू आणि भावंड धावून येतात. काकू म्हणाल्या, बरं झालं बाळा आलीस, असं म्हणताच त्या रडायला लागल्या. अंजली म्हणाली, काकू मी आली आहे ना, रडू नका नका बरं. आणि ही हालत कशी काय झाली तुमची? काकू म्हणाल्या, यांच्या पापा पापाची शिक्षा अजून काय, आज यांच्यामुळे आम्हाला हा दिवस बघावा लागत आहे. अंजली म्हणाली, काका कुठे आहे, दिसत नाही आहे. काकू म्हणाल्या, ते आत आहेत. अंजली आत येते. तिचे काका शून्यात नजर लावून बसलेले होते. ती त्यांना हाक मारते, पण त्यांचं लक्षच नसतं. ती त्यांच्या खांद्यावर हात ठेवते. काका कसे आहात? काका म्हणाले, तुला त्रास दिला ना त्याची शिक्षा भोगतो आहे. मी पाप केलं, सख्या पुतणीला पैशासाठी त्रास दिला. आज दादा असताना तर त्याने मला कधीच माफ केलं नसतं. अंजली म्हणाली, झालं गेलं विसरून जा काका, आता आपण नव्याने सुरू करूया. चला सामान बांधायला घ्या, आता तुम्ही इथे नाही राहायचं. काकू म्हणाल्या, कशाला बाळा तुला त्रास उगास आमच्यामुळे. अंजली म्हणाली, काही त्रास होत नाही, कोणत्या मुलीला आपल्या आई वडिलांचा त्रास होतो. चला बरं पटकन आवरा. अंजली त्यांना आपल्या बंगल्यावर घेऊन येते. काका आणि काकू दोघेही अवघडलेले असतात, तर तिचे भाऊ आणि बहीण दोघे खुश असतात. सानवी, अंजलीच्या काकांची मुलगी, म्हणाली, दीदी आता आम्ही इथे राहणार आहेत का? खुश होत अंजली म्हणाली, हो, आजपासून तुम्ही इथेच राहायचं. अजय, अंजलीच्या काकांचा मुलगा, म्हणतो, अंजली आज तुझ्यामुळे आम्हाला घर मिळालं. अंजली म्हणाली, काय दादा तू पण बहिणीला परक करतोस का? मी माझं कर्तव्य केलं आहे. इकडे राहुल मीटिंग होताच कॅबिनमध्ये येतो. मोबाईलमधला मेसेज वाचतो. तो रागात मोबाईल फेकून देतो. अभिजित त्याच्या कॅबिनमध्ये येत म्हणतो, काय झालं राहुल, एवढा रागात दिसत आहेस? हं? एवढ्यात तर तू चांगला होतास. राहुल म्हणतो, काही नाही, असंच. अभिजित म्हणतो, काय झालं नीट सांग, वहिनी काही बोलली का? राहुल म्हणतो, नाव नको काढूस तिचं. तुझी वहिनी काय बोलते ते बोलते का? ते आज बोलेल. आज ही न सांगता बांद्राला गेली, फक्त मेसेज केला, झालं काम. साधा फोन करावा असंही वाटलं नाही तिला. अभिजित म्हणतो, हो म्हणून राग आला आहे तर करमत नाही ना वहिनीशिवाय. अरे तू प्रेमात पडला आहेस वहिनीच्या. राहुल म्हणतो, असं काही नाही आहे, मला फक्त तिची सवय झाली आहे बस, बाकी तसं माझ्या मनात नाही आहे काही. अभिजित म्हणतो, तुला कळत आहे, पण तुला वळून घ्यायचं नाही आहे. तुला लवकरच कळो अशी आशा करतो. चल बाय. अभिजित निघून जातो. राहुल विचार करायला लागतो. तो सगळे विचार झटकून कामाला लागतो. रात्री राहुल घरी आला. रूममध्ये येताच त्याला रूममधली शांतता सहन होत नव्हती. कुठेतरी आज त्याला अंजलीची कमी जाणवत होती. तो फ्रेश होऊन बेडवर बसतो. राहुल म्हणाला, आज झोप पण येणार नाही. तिला मिठीत घेऊन झोपायची सवय आहे, पण तिला काय एक फोनही करू शकत नाही का ती?
राहुल झोपण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्याला झोप येत नसते. इकडे अंजली ही जेवण करून तिच्या रूमच्या बाल्कनीत उभी राहते. अंजली म्हणाली, हे आले असतील आता, चिडले असतील ना? त्यांना फोन पण सुद्धा केला नाही मी. आले तरी माझ्या हाताची कॉफी लागते त्यांना. करू का फोन? नको, झोपले असतील. अंजलीला जाऊन दोन दिवस झाले होते. राहुल सकाळी खाली येतो. आज किरणने राहुलसाठी कॉफी केलेली असते. राहुल एक सिप घेताच कॉफी मग खाली फेकतो. राहुल म्हणाला, काय बकवास कॉफी होती, माझं सगळं तोंड खराब केलं. आत्या म्हणाली, काय झालं राहुल? आज कॉफी किरणने केली होती, तुझी बायको जशी बनवते तशीच केली होती तिने. राहुल म्हणाला, तिला नको ते काम करायला कोण सांगतं? अंजलीसारखी कॉफी? खरंच मला तिच्यासारखी नाही, तिच्या हाताची कॉफी लागते. आत्या म्हणाली, तुझी बायको गेले दोन दिवस माहेरी जाऊन बसली आहे, तिला आहे का काळजी तुझी? हं? राहुल रागात निघून जातो. ऑफिसला पोचताच अभिजितला कॉ कॅबिनमध्ये बोलावून घेतो. राहुल म्हणाला, आज जेवढे मीटिंग असतील तेवढ्या कॅन्सल कर. अभिजित म्हणतो, काय झालं आता आहे आता? आज आपली महत्त्वाची मीटिंग आहे, आपला नवीन साईडवरही जायचं आहे. राहुल म्हणतो, आज मला बांद्राला जायचं आहे, मीटिंग पोस्टपोन कर, नंतर मला वेळ नाही भेटणार. अभिजित म्हणतो, बरं करतो, तू कधी जाणार आहेस? राहुल म्हणतो, लगेच निघतो आहे मी, आणि मी एकटा नाही जात आहे, तूही येत आहेस सोबत. अभिजित म्हणतो, मी? राहुल म्हणतो, हो तू पण. राहुल आणि अभिजित बांद्राला पोचतात. अभिजित तर अंजलीचा तो छोटा पण समुद्र किनारी असलेला बंगला बघून अवाक होतो. अभिजित बेल वाजवतो. सानवी दरवाजा उघडते. अभिजितला बघताच सानवी त्याच्यात हरवते. अभिजित ही होताच तसा की कोणीही त्याच्याकडे आकर्षित होईल. अभिजित ही सानवीला बघून फ्लॅट होतो. राहुल त्यांना भानावर आणत सानवी म्हणाली, कोण पाहिजे तुम्हाला? तिने राहुलला बघितलं नव्हतं. राहुल म्हणतो, अंजली कुठे आहे? डायरेक्ट आत येत. सानवी म्हणाली, ओ आत कुठे घुसताय? तिच्या आवाजामुळे अंजलीचे काका आणि काकू बाहेर येतात. काका म्हणाले, सानवी काय झालं बेटा, काय झालं एवढं ओरडायला? राहुल म्हणतो, नमस्कार, मी राहुल भोसले, तुमच्या अंजलीचा नवरा. काकू म्हणाल्या, सानवी जा बाळा, अंजली दिदीला बोलावून आण. राहुल म्हणाला, तिला नको, मीच जातो तिच्या रूममध्ये. राहुल कोणाला काही न बोलता अंजलीच्या रूममध्ये जातो. अंजली तिच्या बाल्कनीत झाडांना पाणी घालत होती. राहुल तर तिला बघून फ्लॅटच होतो. तिने क्रॉप टॉप आणि खाली प्लाझो घातलेला असतो आणि लांब केस स्टिकमध्ये अडकवलेले असतात. गळ्यात नाजूक छोटं मंगळसूत्र. मेकअपचा तर लवलेशही नाही. ती तिच्या विश्वात मग्न असते.
तिचं काम होताच ती उठते. मागे फिरताच समोर राहुलला बघून शॉक होते. राहुल तिच्याकडे दोन्ही हात खिशात टाकून तिला बघत होता. अंजली म्हणाली, तुम्ही कधी आलात? राहुल म्हणतो, तेव्हा जेव्हा तू झाडांना पाणी घालत होतीस. अंजली म्हणाली, मी आलेच कपडे बदली करून, तुम्ही बसा ना. अंजली जातच असते की राहुल तिच्या उघड्या पोटावरून हात फिरवत तिला उचलून घेत मिठी मारतो. त्याच्या अशा अनपेक्षित वागण्याने अंजली गोंधळते. तिला खाली उतरवत तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात बघतो आणि ओठांवर ओठ टेकवतो. सगळा राग तिच्या ओठांवर काढत असतो. आज तिनेही प्रतिकार केला नाही. थोड्या वेळात तिला बाजूला करतो. दोघांचे श्वास वाढले वाढले असतात. ती लाजून तोंड फिरवून उभी असते. राहुल म्हणाला, तू मला सांगून का नाही आलीस? मला सांगावंसं नाही वाटलं का तुला? अंजली म्हणाली, तुम्हाला मेसेज केला होता ना मी, आणि आईला सांगून आले होते. राहुल रागात तिला आपल्याजवळ खेचत तिच्यावर नजर रोखून राहुल म्हणतो, यापुढे मला न सांगता आलीस ना, आता तर माझ्या इतकं वाईट कोणी नाही, समजलं? अंजली म्हणाली, अहो सोडा ना, काय करताय, खाली चला, सगळे वाट बघत असतील ना. राहुल म्हणतो, तू असल्या कपड्यात येणार आहेस का खाली? अभिजितही आला आहे. राहुल खाली निघून जातो. अंजली ही पटकन आवरून खाली येते. तिची काकू सगळ्यांसाठी चहा करत असते. काकू म्हणाल्या, जा बाळा, त्यांना चहा देऊन ये. अंजली म्हणाली, काकू हे चहा नाही पित, त्यांना मी कॉफी बनवून देते. अंजली त्यांच्यासाठी कॉफी बनवते आणि सानवीच्या हातून पाठवून देते. राहुल ही तिने बनवलेली कॉफी आवडीने पित असतो. अंजलीचे काका म्हणाले, राहुल राव, तुम्हाला फक्त एवढंच बोलेन, माझ्या अंजलीला सांभाळा. खूप कमी वयात एक एकटेपणा सहन केला आहे तिने. राहुल म्हणतो, तुम्ही काळजी नका करू, मी आहे ना आता तिच्याजवळ, माझी पूर्ण फॅमिली आहे. काकू म्हणाल्या, तुम्ही आज इथेच राहा, आम्हाला आवडेल तुम्ही राहिलात तर. राहुल म्हणाला, मला नाही थांबता येणार, महत्त्वाचं काम आहे, आता आलोच आहे तर अंजलीलाही घेऊन जातो. सानवी म्हणाली, जीजू थांबा ना आज प्लीज, आपण संध्याकाळी बीचवर जाऊयात ना, दीदीलाही आश्रममध्ये जायचं आहे. राहुल म्हणतो, बरं ठीक आहे, उद्या सकाळी लवकर निघू आम्ही. काकू म्हणाल्या, तुम्ही मस्त फिरून या, मी रात्रीच्या जेवणाची तयारी करते. अंजली म्हणाली, दादा कुठे आहे आता? सानवी म्हणाली, दादाचा आज इंटरव्ह्यू होता, येईल थोड्या वेळात. तो बघ आला. अंजली त्याच्यासाठी पाणी घेऊन येते. त्याचा चेहरा बघ बघूनच कळत होतं काम झालं नव्हतं असं. अंजली म्हणाली, दादा काय झालं? अजय म्हणाला, काही कळत नाही आहे मला, किती दिवस झाले जॉब बघतो आहे पण कुठेच काम होत नाही आहे. अंजली म्हणाली, दादा होईल काम, तू नको टेन्शन घेऊस. हं?
राहुल म्हणाला, हे माझं कार्ड आहे, यात जो ईमेल I D आहे त्यावर तुमचा सी व्ही पाठवून द्या. अजय म्हणाला, आपण कोण? मी नाही ओळखलं. एक मिनिट, तुम्ही राहुल भोसले आहात ना? तुम्ही इथे म्हणजे? राहुल म्हणाला, हो, मी राहुल भोसले, तुमच्या बहिणीचा नवरा. अजय म्हणाला, काय, माझ्या बहिणीचे मिस्टर? सानवी म्हणाली, दादा आता तू जास्त प्रश्न नको विचारूस, जा बरं फ्रेश होऊन ये, आपण बाहेर जाणार आहोत. सगळे फिरायला निघतात. राहुल निघताच त्याच्या मागे त्याचे बॉडीगार्ड्स ही निघतात. सान सानवी बॉडीगार्ड्सला बघून घाबरते. तिला असं घाबरलेलं बघून अभिजित हत हसत असतो. ती त्याच्याकडे बारीक डोळे करून रागात बघत असते. अंजली म्हणाली, अहो तुमचं असं फिरणं चांगलं नाही आहे, तुम्ही गाडीत बसून या, आम्ही येतो चालत. राहुल म्हणाला, नको, आहेत बॉडीगार्ड सोबत, चल तू. सगळे आधी आश्रमात जातात. तिथे थोडा वेळ थांबून मग बीचवर जातात. अभिजित आणि सानवी सोबत चालत असतात, तर आपले लव बर्ड्स मागे येत असतात. अंजली म्हणाली, अहो तुम्ही अचानक कसे आलात? नाही म्हणजे? राहुल म्हणतो, का मी आलेलं आवडलं नाही आहे का तुला? अंजली म्हणाली, मी फक्त विचारलं तुम्हाला, एवढं चिडायला काय झालं? मी दोन दिवसांनी येऊ का? राहुल म्हणतो, मी पहिलेच बोललो आहे, आपण उद्या घरी जातोय, बस, मला आणखी काही नाही ऐकायचं. तुझं कॉलेज नाही का मिस होतं? अंजली म्हणाली, जेव्हा बघाव तेव्हा नुसते जबरदस्ती करत असतात. किस करताना तर मला आव आवडेल की नाही याचाही विचार करत नाही. सगळा राग माझ्या ओठांवर काढतात. बायको आहे म्हणून काय झालं? राहुल म्हणतो, मला शिव्या देऊन झालं असेल ना, तर जायचं का आपण पुढे? इकडे अभिजित आणि सानवी शांत चालत असतात. दोघांमध्ये एक ऑकवर्डनेस होता. सानवी म्हणाली, तुम्ही जिजूचे फ्रेंड्स आहेत का? अभिजित म्हणतो, फ्रेंड्स ही आहे आणि त्याच्यासोबत त्याचा ऑफिसमध्ये कामही करतो मी. तू काय करतेस म्हणजे कॉलेज? सा सानवी म्हणते, मी कॉलेज करते आहे. सानवी सगळ्यांना एकत्र बोलावते फोटो काढण्यासाठी. अंजली आणि राहुल बाजूला उभे असून पण लांब उभे असतात. अजय म्हणाला, जीजू तुम्ही असे लांब का, जवळ या ना. राहुल अंजलीच्या कमरेत हात टाकून तिला जवळ खेचतो. त्याच्या रागट स्पर्श तिच्या उघड्या जागेवर होतात. ती शहारते. दोघे एकमेकांकडे बघत असतात. दोघांचा कॅन्डिड फोटो निघतो. फिरून सगळे घरी येतात. काकूने छान जेवण बनवलं असतं. सगळे पोटभर जेवण करतात. राहुल अभिजित बाहेर शतपावली करत असतात, तर अंजली तिच्या काकूला आवरायला मदत करत असते. अभिजित आणि राहुल शतपावली करत असतात. थोडा वेळ थांबून दोघे आतमध्ये येतात. अभिजित अजयच्या रूममध्ये राहणार होता. राहुल रूममध्ये येतो. अंजली म्हणाली, अहो तुम्ही बेडवर झोपा, मी खाली टाकून घेते. इथे बेड छोटा आहे ना आणि इथे ए सी नाही आहे, तर मी बाल्कनी उघडी ठेवते. राहुल म्हणतो, नको, तूही बेडवर झोप, झोपू आपण आणि ए सीची गरज नाही आहे, छान हवा सुटली आहे. अंजली म्हणाली, ठीक आहे. तिला माहीत होतं तो ऐकणार नाही असं. अंजली बेडवर येऊन झोपते. ती झोपताच राहुल तिला जवळ खेचून घेत मिठी मारतो. अंजली त्याच्याकडे बघत असते. राहुल म्हणाला, मला सवय झाली आहे तुला मिठीत घेऊन झोपायची. दोन दिवस माझी झोप नाही झाली आहे. आता तू आलीस ना मिठीत, आता लागेल झोप मला. अंजली म्हणाली, तुम्ही आजकाल ना जास्तच तुमची मनमानी करायला लागलात. कधी जबरदस्ती किस करायचं तर असं मिठी मारून झोपायचं, आणि तुम्ही मला रोज मिठी मारून झोपता. मला वाटलं मीच चुकून तुमच्याजवळ येत आहे की काय, पण तुम्ही विसरलात का आपलं नातं एक डील आहे. राहुल म्हणतो, हो करतो जबरदस्ती. तू माझी बायको आहेस आणि बायकोला किस करणं आणि तिला मिठी मारणं काही चुकीचं आहे का? अंजली म्हणाली, तुमच्याशी बोलणं म्हणजे दगडावर डोकं आपटण्यासारखं आहे. झोपा आता चुपचाप. राहुल म्हणतो, तू मला दगड म्हणालीस? दात ओठ खात अंजली म्हणाली, हो खडूस आखडू हिटलर कुठले. <laughs> राहुल तिला अजून जवळ खेचतो. रागात तिच्या ओठांवर ओठ टेकवतो. बाजूला होत तीही नाही म्हणता त्याच्या कुशीत झोपून जाते.